हुपरी येथे आई अंबेच्या पालखीनं विशाल तीर्थयात्रा मोठ्या थाटामाटात संपन्न. हुपरी चंदेरी नगरीची आई अंबाबाईची पालखी विशाल तीर्थयात्रेनिमित्त मंदिराच्या बाहेर मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी पालखी थेट नदीवर शाही स्नान करण्यासाठी गेली. तेथे उपस्थित गावातील भक्तगण यांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा पालखी हुपरी गावामध्ये आल्यानंतर दोस्ती ग्रुप बाजारपेठ व हनुमान मित्र मंडळ हुपरी यांच्या वतीनं आज विशाल तीर्थयात्रा मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. दोस्ती ग्रुपच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं आई अंबाबाईच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच हनुमान तरुण मंडळ यांनीही भव्य दिव्य मूर्ती स्थापन करून वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात पालखीचं स्वागत करत तसेच नेत्रदीपक विद्युत रोषणाई करून येणाऱ्या भाविकांचं स्वागत करण्यात येत होतं. विविध ऐतिहासिक देखावे उभारून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील घटनांना उजाळा देण्यात आला होता. विशेष आकर्षण म्हणजे राज्याने वसईच्या माऊलीचा केलेला सन्मानाचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. गावातील संपूर्ण रस्त्यावर भव्य दिव्य अशी नेत्रदीपक रांगोळी व फुलांचा सडा घालून पालखी मार्ग सजवला होता. त्यावेळी परिसरातील शेकडो माता भगिनींची खणा नारळाची ओटी भरून सन्मान करण्यात आला. यावेळी दोस्ती ग्रुपचे व हनुमान मित्र मंडळ तसेच गावातील इतर सार्वजनिक मंडळ व अंबाबाई देवस्थान कमिटी या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न.